हा. तर अ, नमस्कार अ, सर्व मित्रांना. तर अ, आज पंधरा ऑगस्ट, सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि मित्रांनो, माझे सहकारी मित्र गुरुनाथ मस्के आणि मी जात आहे आज हॉटेल शिवार, जे की तुळजापूर घाटापासून आपण अ, निघालो की सिंदफळ गाव, त्या गावापाशी आहे. आणि या हॉटेलचं काय गुरु गुरु नाव नाही ऐकलं या हॉटेलचं बरं का?
हा, बोला की. हो.
लय भारी जेवण मिळतंय. आणि तुम्हाला सांगू का, गर्दी जर असते म्हणून होते हॉटेलला.
हा. गर्दी?
अहो, तुम्ही कधी बी जावा.
बर बर बर.
अहो, गच्चच गाड्या लागलेल्या असते मग.
मग आज जायचं का आपण तिकडं?
आता जाऊ. आणि मला बी लय दिवस आले जेवून.
हा.
आज खरंच बघा, गर्दी आहे का क्वालिटी का आहे, स्टॉप कसला आहे.
बर बर. हा.
तर मित्रांनो, आता आम्ही निघालो आणि सविस्तर पुढे बोलू. हा.
हा.
तर जेवायला निघालोच होतो. आता गाडी चालवत चालवत आलो, थोडा ब्रेक करावा म्हणलं. आणि शिवार तर आता जवळच आले मित्रांनो. पण कसं आहे, त्या श्रावण महिना शुद्ध शाकाहारी पवित्र महिना असतो. आणि बघा, वर्षातून एकदा असा महिना येतो, निसर्गाची अद्भुत किमया म्हणा, पूर्ण परिसर हिरवाईनं नटलेला किंवा हिरवाई हिरवळीचा शालू म्हणा, तर छान वाटतंय मित्रांनो. आमचे मित्र पण माझ्यासोबत आहेत, गुरुनाथ मस्के. आम्हाला पण आज जेवायचंच होतं आणि आता जवळच आलोय. तिथलं जेवण कसं आहे, क्वालिटी, क्वांटिटी, किचनचा स्टॉप म्हणा, सर्व माहिती पुढे गेल्यानंतर मी देतो. आता हो का, अवघ्या काही मिनिटावर हॉटेल राहिलं आहे. चला आपण माझ्यासोबत या, निघालो आपण आता. तर अशा पद्धतीनं तुळजापूरचा प्रवास आमचा चालू होता आणि अशा पद्धतीनं आता मी पोचलेलो आहे हॉटेल अ, शिवार. अ, बऱ्याच दिवसापासून नाव ऐकलं आहे आणि तुम्ही गर्दी पाहू शकता इकडं. अ, खचाखच गाड्या भरलेल्या आहेत, फोर व्हीलर, आणि कमीत कमी शंभर ते दोनशे लोक सध्या जेवणासाठी असतील. काही लोक वेटिंगला सुद्धा आहेत. आणि खास म्हणजे तुळजापुरी भवानी मातेचं मंदिर असल्यामुळं अ, साडेतीन शक्तिपीठापैकी एक प्रमुख पीठ असलेलं भवानी माता असल्यामुळं सुद्धा, आणि आज पंधरा ऑगस्टचा योग, त्यामुळं भाविकांची गर्दी आज तुळजापुरास पाहायला मिळते. आणि जेवण म्हणलं तर कुणाला नको असतं. अं, प्रत्येकजण आपल्या आपल्या परीनं हॉटेल शोधत असतो. अशा चवीच्या वाटा शोधत अं, मी आज अं, सहकारी मित्रासोबत पोचलेलो आहे हॉटेल शिवारला. बऱ्याच दिव दिवसापासून या हॉटेलचं नाव ऐकलेलं आहे. क्वालिटी प्युअर व्हेज म्हणजे प्युअर व्हेज. मित्रांनो, एक विषय कसा असतो, आपल्याला वाटतं की व्हेज असेल का नॉन व्हेज, पण अ, इथली ओळख म्हणजे दर्जेदार उत्तम चव आणि शुद्ध शाकाहारी प्युअर व्हेज. आपल्याला व्हेज मिळणार.
भाज्यांच्या अनेक प्रकारच्या मेनू व्हरायटी आपणास इथं मिळतील. तर तंदूरमध्ये अनेक प्रकार आहेत, चायनीज म्हणजे डिशेस आहेत व्हेजमधल्या. तर अशा पद्धतीनं आम्ही पोचलेलो आहे आणि खास आमचा प्रयत्न असतो की प्रत्येक आम्हाला जो यूट्यूब चॅनलला प्रेक्षक बघतो त्याच्याकडे आमच्या पद्धतीनं जेवणाचे बरेच हॉटेल जावे आणि अनेक मेनू आपणास पोचावे. तर बघा, हे असं सुंदरसं हॉटेल आज माझ्या यूट्यूब चॅनलमार्फत आपण पाहू शकता. आता पोचलेलो आहोत. इथला पूर्ण स्टॉप, किचन असेल, डायनिंग टेबल असतील, पूर्ण मालक आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत आणि आलेले जे ग्राहक आहेत त्यांच्याशी सुद्धा आपण बोलणार आहोत. आणि अशा पद्धतीनं आता आम्ही पोचलेलो आहोत आणि आज गर्दी म्हणजे गर्दी तुळजापूरमध्ये झालेली आहे. तर आता आपण हॉटेलमध्ये जाऊ. नमस्ते हो मालक.
नमस्कार नमस्कार, बोला.
काय बऱ्याच दिवसापासून आपल्या हॉटेलचं नाव ऐकले, म्हणजे शुद्ध शाकाहारी म्हणजे शुद्ध शाकाहारी आणि मालकांचे पण दोन तीन ब्रँच आहेत म्हणून हॉटेलच्या, खरं आहे काही?
बर. हो, फक्त शाकाहारी. आहेत की. हो, आहेत आहेत.
बरं, आता आम्ही तर आपल्याकडे जेवणासाठी आलेलो आहे, पहिल्यांदा आलोय.
बर. बर बर.
खरंच आपल्याकडे अनोख्या पद्धतीच्या कुठल्या डिशेस आहेत?
आपल्याकडे स्पेशल शिवार आहे, परत पनीर शाही कुर्मा आहे, शाही पनीर आहे, पनीर टिक्का आहे, परत व्हेज मराठा आहे, व्हेज कोल्हापुरी आहे स्पेशलमध्ये.
बरं, आता मी तुळजापूरहून सोलापूरला बऱ्याच वेळेस जातो, कधीही मी आलो, कधीही येऊ द्या, गाड्या खचाखच भरलेल्याच असते.
बर. हो हो.
हे आपण कशामुळे साध्य केले, एवढी गर्दी कशी टिकवून ठेवली?
आपण स्वच्छता, क्वालिटी हे फक्त मेंटेन केलेली आहे आणि कस्टमरचं फक्त जशी रिक्वायरमेंट असेल तसं आपण सर्व सर्व करतो.
बर, आता आपलं ऐकून बरं वाटतं, पण माझा व्हिडिओ लगेच कट नसते, कारण लोकांना वाटतं की गर्दी आहे का नाही.
नाही नाही, बरोबर आहे.
तर आमचे मित्र थोडी गर्दी पण दाखवतील.
तुम्ही कस्टमरचा पण रिव्ह्यू घ्या जेवण केल्यावर वाटलं तर.
हो, कस्टमरला पण आम्ही विचारतो, पण सध्या ऑन the spot आम्ही गर्दी सुद्धा दाखवतोय की आम्ही तुळजापूरवरून निघालोय. तर आता चार पाच धाबे आम्ही बघितले, पण एकाही धाब्यावर एवढी गर्दी मी पाहायला नाही. याच्यावरूनच समजते की आपली क्वालिटी क्वांटिटी शंभर टक्के असणारच. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आता पोचलेलो आहेत. आम्ही मॅनेजर सरांशी सुद्धा बोललो, ते सर्व काम पाहतात इथं. आणि विशेष म्हणजे आपल्याकडे काय पार्सल, काय चटणी वगैरे भाकर दिसाले, बरं, हे मेनू मध्ये देता का हे पार्सलसाठी सुद्धा? बघा, आपल्याला जेवणासाठी सुद्धा भाकरी आहे अवेलेबल आणि पार्सल जर कुणाला न्यायची असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा उपलब्ध भाकर आहे. तर अशा पद्धतीने आपलं बोलणं झालेलं आहे. गर्दी तर आहे, इकडेही पाहू शकता, दाखवलेलं आहे. तर आता आम्हीही थोडाफार जेवणाचा आस्वाद घेऊन काय स्वाद आहे, क्वालिटी काय आहे, निश्चितच यूट्यूब चॅनलचे प्रेक्षक जे मला बघतात त्यांच्यापर्यंत ही माहिती थोड्याच वेळेत पोहोचवा.
अ, तर मित्रांनो, आपण यूट्यूब चॅनलला एवढे व्हिडिओ जेवणाचे सोडतो, मेनू सोडतो, अ, पण अ, ग्राहक आपल्याला विश्वासानं आपलं चॅनल पाहतात. अ, विषय महत्त्वाचा म्हणजे अ, कुठल्याही हॉटेलची शुद्धता आणि स्वच्छता महत्त्वाची आहे. तर अ, त्यासाठीच आपले असंख्य ग्राहक आपले यूट्यूब चॅनल पाहतात. तर अ, या हॉटेल शिवारच्या किचनमध्ये आता मी प्रवेश करत आहे आणि खरंच त्या किचनमध्ये कशी स्वच्छता आहे, काय नीटनेटकेपणा, टॉपटीपणा, कुठल्या पद्धतीनं भाज्या बनवल्या जातात किंवा तंदूर रोटी असेल किंवा असंख्य प- प्रकारचे मेनू असतील, तर माझ्यासोबत आपण या, तुम्हाला लगेच किचनचा ऑन the spot video दाखवतो. भैया नमस्ते. तर मित्रांनो, अ, भव्य दिव्य असं किचन आपण पाहू शकता आणि यासोबत तुम्ही तिकडं बघा, हे पूर्ण मेनू, तीन आपल्याला तोट्या लावलेल्या आहेत तिकडे स्वच्छतेसाठी आणि हे आपण भांडी पाहू शकता, पूर्ण स्वच्छता म्हणजे स्वच्छता इकडे पाहू शकता. हे बघा, क्लीन क्लीन. मग भैया, आपल्या तर मसाला पापड लय फेमस आहे म्हणून, खरं का खोटं?
हां, लय फेमस आहे. माझं गाव
नाही, खरं का खोटं?
अच्छा आहे, मग चांगले आहे.
हा, तर आता काय करा, आम्हाला नंबर एकचे दोन मसाला पापड घेऊन या. आधी मसाला पापड खाता, परत जेवणाचं बघू, पटकीने घेऊन या. बोला की.
आता जी आपण पापडाची ऑर्डर दिली होती ते आपलं मसाला पापड आता इथं आलेला आहे.
हा, आहे की समोर दिसायला आता.
आलाय ना?
हा, मग
तुम्ही मसाला पापड बघितल्यावर कसं वाटायलंय?
मला का माझ्या अंगात तरतरी आल्यासारखे वाटायले मला, खरं सांगायला काय म्हणजे वास भारी आला याचा.
हो, हे बघा.
आणि जेवणाच्या अगोदर काहीतरी नवीन खावंसं वाटलं आणि हे मसाला पापड आता खायला चालू केलेला आहे. एकदम मित्रांनो, आपण पाहू शकता हा मसाला पापड आहे आणि चव छानशी आहे. अं, कांदा, टमाटर, कोथिंबीर, लाल तिखट आणि चाट मसाला असा हा परिपूर्ण असलेला मसाला पापड, छान खमंग खुसखुशीत, सुपर नंबर एक क्वालिटी, एकदम छान मित्रांनो, एकदम छान म्हणजे छान. त्या दिवशी नसेल त्या दिवशी नाही, पण असल्यावर आता बघा मी सहज फोन केला, तुम्ही म्हणलो या, म्हणजे हा नको शेट.
ह्यांचा अर्धा मिनिट आला असणार की अडचण मला हे करा. तर आज मी मागवलेला आहे व्हेज मराठा. प्रत्येक वेळेस खातो पण जरा थोडीशी वेगळी आज भाजी घेऊ म्हटलं. तर बघा सुंदरशी भाजी बघू शकता. आणि खास म्हणजे ही भाजी बघितली आणि बटर नान रोटी बघा गरम करून त्याच्यावर छानशा पद्धतीनं तीळ सजवलेले आहेत बघा. आणि ही साधी तंदूर तर आहे आणि आज वेगळे खावं थोडं म्हणल्यानंतर ही बटर नान रोटी घेतलेली आहे मी आणि ही भाजी हे बघा. तर आता व्हेज मराठा दिला तुम्हाला, बरोबर आहे का?
हा.
आता हे बघा, हे बटर नान जरा बघा इकडे. हो का दिसायला एक बटर नान तीळ दिसायला का नाही वरी तुम्हाला?
अहो रोटीपेक्षा वेगळं दिसायला किती.
हा लय वेगळा आहे आज हटके. तुम्ही मला पापड कसा मसाला खाऊ घातला माझा घातला का नाही खाऊ?
हा हा
आज म्हणलं तुम्हाला हटके खाऊ, आता तंदूर बी आहे.
ही झाली तर साधी तंदूर.
हा आता कसं म्हणलो मग साधा पापड बी होता की पण
मग चव बघायची
मग आता नो चॅलेंज बघायचीच ना आता हाय काही कशाला आता पोटात कावळं वारलं होतं माझ्या तर राव.
काय राव, भाजी बघूनच माझ्या तोंडाला पाणी सुटलंय.
माझ्या पाणी न पटापटा आता किती चटमन खाईन वाटायला मला तर आता.
करा करा चालू करा.
आता बघा हे पहिला घास आता. तर मित्रांनो आमचंही जेवण झालेलं आहे आणि हॉटेल शिवारला सांगोल्याहून फॅमिली सुद्धा काही जेवायला आलेले आहेत. आपण आपलाही फीडबॅक देतो जेवल्यानंतर, परंतु आपण त्यांनाही विचारू की हॉटेलचं जेवण कसं आहे, कारण त्याचं जेवण सध्या चालू आहे. तर मला सांगा, आपण सांगोल्याहून आलात बरोबर आहे का? तर गणपतराव देशमुख अकरा वेळा सलग आमदार, हे तर खरं आहे, साधा भोळा माणूस.
हो.
तर आता मला सांगा, तुमचं जेवण चालू आहे, फॅमिली तुम्ही आहात, जेवण आपल्या शिवारचं कसं वाटलं?
जेवण एकदम छान आहे, चांगलं आहे जेवण.
बरं, आपण काय मागवलं होतं?
आम्ही काजू पनीर हंडी मागवली होती.
काजू पनीर हंडी.
हंडी आणि जिरा राईस रोटी.
बर, राईस. ताई आपलं जेवण कसं वाटलं? छान. ताई आपणाला छान. बघा सांगोलाकरांच्या प्रतिक्रिया आपण ऐकल्या, आम्हाला तर छान वाटलेलंच आहे, परंतु ग्राहकांना सुद्धा इथली चव जिभेवर रेंगाळणारी चव म्हणलं तर हॉटेल शिवारला, बरोबर आहे का?
बरोबर.
आपण हॉटेल शिवारचं नाव कसं ऐकलं?
बऱ्याच वेळा ज्योत वगैरे घेऊन जाते वेळेस आम्ही बघितलेलं होतं ते.
बघा हे वाक्य महत्वाचं आहे. बऱ्याच वेळा भवानी मातेला ज्योत ना, ज्योत ज्यावेळेस त्यांनी नेत होते त्यावेळेस स्वतः आले होते, नाव ऐकलं होतं स्वतः जेवणासाठी.
हो. हो. परत फॅमिली घेऊन आलो आम्ही त्या.
बघा परत फॅमिली आणखी, म्हणजे सांगायचा विषय कसा आहे, परत परत ग्राहक हॉटेल शिवारला हॉटेल शिवारची चव चाखण्यासाठी आवर्जून येतो. म्हणजे आपण याच्या अगोदर बऱ्याच वेळा आला, तर हे विशेष महत्वाचं आहे.
येऊन गेलो.
तर धन्यवाद.
तर अ, माझं जेवण आता झालेलं आहे हॉटेल शिवारला आणि जेवण छान होतं, क्वालिटी आणि अनेक प्रकारच्या डिशेस इथे मिळतात. तंदुरोटीमध्ये सुद्धा अनेक प्रकारच्या व्हरायटी आहेत आणि खास करून तुळजापूरमध्ये जे भक्तगण तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी येतात किंवा इतरही सर्वजण, मी विनंती करतो की हॉटेल शिवारला, जे की आपण तुळजापूरहून सोलापूरला जात असाल, अगदी घाट्याच्या पायथ्याशी चार नंबरचं हॉटेल आहे. फॅमिलीसाठी खास सोय आहे. मला जेवण तरी छान वाटलं. आपणही एकदा या इथल्या जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी या. तरी आपण अं, मालकांनाही सांगू की आपण ग्राहकांना काय आव्हान करचाल?
प्युअर व्हेज खायचं असेल तर हॉटेल शिवारला एकदा अवश्य भेट द्या.
तर अं, मित्रांनो, अं, आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला मला सांगा व माझ्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा, लाईक करा व सबस्क्राईब करा व व्हिडिओला शेअर करण्यास विसरू नका. धन्यवाद.